आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा हा उत्सव सगळीकडे अगदी उत्साहात साजरा केला जातो. जालना तालुक्यातील श्री क्षेत्र रामेश्वर संस्थान मौजपुरी इथे सुद्धा भाविक भक्तांची अलोट गर्दी दर्शन घेण्यासाठी पाहायला मिळाली. कल्याण नदीच्या तीरावर श्री क्षेत्र रामेश्वर संस्थान मौजपुरी भव्य दिव्य मंदिर आहे. इथे भाविक भक्त दर्शनासाठी येतात. यावेळी रामेश्वर संस्थानांनी आणि गावकर मंडळींनी पूर्ण नियोजन केलं होतं. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आज महाशिवरात्रीनिमित्त रामेश्वर संस्थान येथे दर्शनाचा लाभ घेतलाय. काही भक्त पायी वारी करून 8 किलोमीटर कावड घेऊन रामेश्वर संस्थान येथे आले होते. यावेळी भाविक भक्त मौजपुरी, उटवद, बापकळ, हिवरा, रोशनगाव, निरखेडा, रामनगर, भिलपुरी, हडप, सावरगाव आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी श्री क्षेत्र रामेश्वर संस्थान इथं अलोट गर्दी लोटली होती.
आज आपण महाशिवरात्रीचं रामेश्वर संस्थान मौजपुरी इथे आलेलो आणि आपण जर बघितलं तर भाविक भक्तांचा आज लोंढा लागलेला आहे. आपण आज स्टार महाराष्ट्रामधून लाईव्ह बघू शकता की आज महाशिवरात्री दिनानिमित्त आज मौजपुरी संस्थान इथे भाविकाची अलोट गर्दी, काही लोक कावड यात्रा घेऊन सुद्धा आलेले आहेत. आपण कुठून आलेला आहे?
रामनगर, साखर कारखाना.
आपलं नाव काय?
माझं नाव बद्रीनाथ वामनराव सोनवणे.
आपण आता किती प्रवास करत आला 8 किलोमीटर.
8 किलोमीटर.
आज या कावडाचं पाणी घालून आपण महादेवाला हे करणार. आपण कुठून आलात आज दर्शन?
रामनगर.
रामनगर. काय नाव आहे आपलं?
माझं सचिन लक्ष्मण सोनवणे.
आणि काय वाटतं आज महाशिवरात्री?
सगळे आले पाहिजे बाहेर, सगळे.
सगळे आले पाहिजे
प्रसन्न वाटतंय सगळं. 5-6 दिवसापासून येतोय. आज 10,000 भाविकांची गर्दी होती, बरं वाटतंय.
आपण बघितलं तर भरपूर भाविक भक्त आहे आपल्यासोबत. आपण कुठून आला?
रामनगर.
काय वाटतंय जाताना?
देवाच्या दर्शनाचा आज योग चांगला आहे. आज महाशिवरात्र असल्यानिमित्त सगळे भाविक भक्तांना महादेवाचं
चला आपलं रामनगर सावरगाव चला.
भाविक भक्त
आपण जर बघितलंय तर आज भाविक भक्त दर्शनासाठी रामेश्वर संस्थान इथे आलेले आहेत.
चला नियोजन करायला जायचं आपल्याला.
कोंडी बानपट चाल.
Kondiba Anpat, star Maharashtra news, Jalna.